Hello friends, GP tailor आणि बुटीकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इरकल साडीतल्या कापडाचं टोपडं शिवूया लहान बाळाचं. तर व्हिडिओ हा डिझायनर टोपडा आहे, खूप फार सुंदर दिसणार आहे बाहेर जाताना तुम्हाला. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला पण विसरू नका. चला आपण सुरू करूया आपला व्हिडिओ. हे डिझायनर टोपडं असल्यामुळे फार सुंदर दिसणार आहे. लोक आपलं याची लांबी घ्यायची, रुंदी घ्यायची 9.5 आणि लांबी घ्यायची 14. तुम्हाला जसं तुमचं बाळ केवढं मोठं आहे तसं बाळानुसार घ्या. हे 3 महिन्याच्या बाळाचं टोपडं आहे. तुमचं बाळ जर मोठं असेल तर त्याची लांबी रुंदी मोठी घेऊ शकता. बाळाचा बाळसा वळून म्हणजे 3 महिन्याचं बाळ असा अंदाज नाही सांगता येणार, बाळाला बाळसं किती आलं त्याच्यावरून आपल्याला टोपड्याचं माप काढावं लागतं. तर शिवून बघायचं एकदा एकदा लहान मोठं ॲडजस्ट करून घ्यायचं आपल्या बाळाच्या तब्येतीनुसार. हे दोन असं घडी करून घ्यायचं आणि 2 इंचावर असं एका कोपऱ्यातून खून करून घ्यायची आणि त्याला असा गोलाकार देऊन घ्यायचा हे का असा. आणि तेवढ्याच आकाराचं कापड अस्तर पण घ्यायचं आणि हे इरकल ब्लाऊजचं कापड आहे आणि तेवढ्याच आकाराचं मी एक निळं कापड पण घेतलेलं आहे. कॉटनचं कापड घ्यायचं म्हणजे बाळाला असं गरम उबदार वाटेल. आता थंडीचे पावसाळ्याचे दिवस सुरू झाले, बाळाला गरम ठेवलं तर सर्दी होत नाही आणि बाहेर वगैरे जाताना ही टोपडं छान पण दिसतंय. आजकालच्या मुलींना लाज वाटते, त्यामुळे हे टोपडं बांधून जाताना असं त्यांना वाटणार नाही की बाबा काहीतरी वेगळं बांधतोय असं. हे एकदम छान टोपडं दिसेल. ते असा आकार देऊन घेतल्यानंतर आता आपण त्याला चुन्या द्यायला सुरुवात करूया. आकारमध्ये थोडं जास्त झालं तर तेवढं देऊन घ्यायचे अस्तरला आणि कापडाला दोन्हीला. खालून एक 2 इंच सोडून आपण तिथून चुन्या द्यायला सुरुवात करायचं. जे गोलाकार भाग आहे त्या भागावर हे अशा चुन्या देताना सारख्या आकाराच्या समान चुन्या आल्या पाहिजे, अशा व्यवस्थित चुन्या देऊन घ्यायच्या. गोलाकार जेवढा आपला भाग आहे तेवढ्या भागाला अशा चुन्या देऊन घ्यायच्या. हे एकदम इतकं सुंदर टोपडं दिसतं ना, असं जर टोपडं तुम्ही शिवलं ना तर बाहेर जाताना बिलकुल आजकालच्या मुली म्हणणार नाहीत की असलं टोपडं घालून कसं जायचं. नाही तर बऱ्याच जणांचं असतं की बाबा ही टोपडे वेगळे दिसतात, घरात वापरतो आम्ही, बाहेर नको. असं हे टोपडं दिसणार नाही, एकदम सुंदर टोपडं दिसेल. आणि दिसण्यापेक्षाही बाळाला बांधणं महत्त्वाचं आहे, त्यांना सर्दी खोकला फरसं नाही व्हायला पाहिजे, त्यासाठी हे उबदार टोपडं आपण शिवूया. बघा हे झालं आपलं चुन्या देऊन तयार. आता आपण खालच्या भागाला टीप मारून घेऊया. हे असं टीप मारून घ्यायचं, हे घेतलं कारण दोन्ही कपडे जर टीप मारून घेतले नाही तर परत ते चुन्यांमध्ये दोन्ही कपडे येणार नाहीत, म्हणून एक टीप मारून घ्यायची ही अशी.
तर इथं आता 3 ते 4 आपल्या बाळाच्या मानेच्या अनुसार 4, 5 किंवा 3 अशा चुना देऊन घ्यायच्या. आपल्या किती बाळाला कपडं पुरतं आहे त्याच्यानुसार, मान केवढी आहे त्याच्यानुसार. तर मी इथं 3 ते 4 का 4-5 चुना देऊन घेते. बाळ छोटा असल्यामुळं 4 चुन्या दिल्या बस होईल एवढं. हो का, हे एवढं आपलं झालं मानेतलं अंतर, हे का एवढं. आता हे झालं तयार. आता आपण त्याला ते मापून दाखवते मी माझं किती झालं ते. हे का 8.5. आता मी काय केलं आहे, हे 3 इंच रुंदीचं एक कापड घेतलं आहे, त्यात साडीतलं कापड आहे, इरकल ब्लाऊजच्या साडीतलं कापड 3 इंच रुंदीचं घेतलं, 3 इंच रुंदीचं, आणि त्याला डबल फोल्ड असं केलं, ते 1.5 इंचाचं कापड झालं. आणि त्याला ह्या अशा चुन्या पाडून घेतल्या, सारख्या आकाराच्या व्यवस्थित अशा चुन्या पाडून घ्यायच्या. त्याला फ्रिल आलं, पण फ्रिल असं समोर न करता आपल्याला डिझायनर फ्रिल करायची आहे ही, त्यामुळे फ्रिलचं तोंड इकडं आपल्या टोपड्याच्या बाजूला करून ते फ्रिल त्याच्यावर लावून घ्यायचे. असं व्यवस्थित करून ती फ्रिल त्याच्यावर लावून घेऊया. अशी सारखी फ्रिल अशी लावून घ्यायची त्याच्यावर टोपड्यावर. अशा पद्धतीनं तुम्ही टोपडं शिवा आणि तुमच्या बाळाला कसं दिसतंय हे मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, बेल बटन दाबा, म्हणजे माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा, हे असं पूर्ण फ्रिल लावून घ्यायची त्याची तयार केलेली आपण. हे बघा, ही अशी फ्रिल लावून घेतली. आपण ते कट करून घ्या वेस्टचं. तर लावून घेतल्यानंतर काय करायचं, एक 3 इंच रुंदीचा अजून त्याच टोपड्यातल्याच कापडाचं पट्टी लांब अशी का घ्यायची. 3 इंच रुंदी असावी, 3 असू दे 4 असू दे, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला समोर केवढं आवडतं. 4ही असते तरी चालते. 3, मी 3 घेतले, माझं कापड थोडंसं होतं म्हणून मी 3 घेतलेले. 3 घेतलं तरी एकदम छान दिसतं, 4ही घेतलं तरी चालतं. खाली फ्रिलच्या खाली ते कापड ठेवून ठेवू का असं टीप मारून घ्यायची त्या फ्रिलवरनं. कापड फ्रिलच्या खालून ठेवायचं. अंदाजा आपल्या फ्रिलचा टोपड्याचा जो घेरा आहे त्याच्याहून थोडंसं लांब असू द्यायचं, असं कापड लांबीचं घ्यायचं. वेस्टचं कापड कट करून काढायचं.
आता ती कापड जे आपण घेतलं त्याला परत वरती दुमडून, थोडंसं दुमडून घेऊन वरून टीक मारून घ्यायची, अशी पलटून त्याला टीक मारून घ्यायची. टोपा एवढं सुंदर आपलं टोपडं तयार होऊन आहे. हे असं वरून अशी एक टीक मारून घ्यायची, अर्धा इंचमध्ये दुमडून अर्धा किंवा पाव इंच असं छान व्यवस्थित करून घेऊन मला दिसण्यासाठी हो का मी जवळ घेतलं आहे. शिलाई मारून घ्यायची अशी व्यवस्थित दिसली पाहिजे. शिवताना फिनिशिंग मात्र आले पाहिजे. मशीन इकडे इकडे होऊ न देता सरळ रेषेत मशीन चालवायची, काही गडबड करायची नाही. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी हळूवारपणे मशीन चालवायची, एकसारखं एका लाईनमध्ये मशीन येऊ द्यायची, म्हणजे तुमच्या कुठल्याही कापडाला फिनिशिंग दिसेल. हो का, हे असं तयार झालं आपलं. आता आपण त्याला लेस लावून घेऊया. लेस लावल्यावर तर एवढं सुंदर टोपडं दिसेल ते. हे झाले आपले लेस तयार. हे का असं ते दोन्ही शिलाई जे होत्या त्या शिलाईमधून ठेवून लेसवर अशी शिलाई मारून घ्यायची. या प्रकारे लेस लावून घ्यायची. हो का, थोडंसं त्या लेसवर परत एक डबल टीप मारून घेऊया आपण. कधीही लेस लावताना त्याच्यावर डबल टीप मारून घ्यायची, म्हणजे लेस अशी व्यवस्थित बसेल आपली. हे असं झालं आपलं टोपलं तयार. आता आपण त्याला बंद लावून घेऊया. खालचा नाडी आपण जो मानेला बांधतो बाळाच्या, ती नाडी राहिली आपली. तो काही असं टोपलं सुंदर एकदम दिसेल. आवडलं का तुम्हाला? बघा किती सुंदर दिसतंय, किती सुंदर दिसतंय सगळे. अशा प्रकारे टोपलं तयार होईल. आता आपण नाडी तयार करून घेऊया. नाडीसाठी मी अस्तरचंच कापड वापरते, कॉटनचं, म्हणजे त्यामुळे बाळाच्या मानेजवळ त्रास होणार नाही. कॉटनचं कापड घ्यायचं आणि एक थोडं एक 8 इंच, 8 7 8 इंच ते समोर घेऊन सोडून देऊन तिथून टोपडं टच करायचं त्याला आणि एक शिलाई मारून घ्यायची. आपल्या टोपड्याचा मानेचा भाग जो आहे तो भागावरनं समोर एक 7-8 इंचातनं आपल्याला बांधण्यासाठी गाठ कपडा सोडून घ्यायचा तो, आणि तिथं अगोदर मानेचा भाग त्या नाडीच्या कापडावर टच करून घ्यायचा.
शिलाई मारून घ्यायची एक सरळ अशी, हे काही अशी. आता आपण त्याची नाडी तयार करूया. बघा नाडी कशी तयार करायची, हे पलटून घ्यायचं असं आणि नाडी आपल्या नाडीसारखी नाडी इकडून एकदा दुमडायचं, इकडून दुमडायचं, परत वरती दुमडायचं आणि टीक मारून घ्यायचं, सोपं आहे. अशी नाडी तयार करून घ्यायची ह्या प्रकारे. म्हणजे नाड्या वेगळ्या जोडायची गरज राहणार नाही, तर टोपड्यालाच त्याच कापडामध्येच ती नाडी तयार होईल. आणि काही खालून त्याच्यावर दुमडून घ्यायचं, ते शिलाई मार्जिन पूर्ण आपलं मध्ये घालायचं आणि वरती कापड ते दुमडून घ्यायचं, म्हणजे फिनिशिंग पण आपल्या टोपड्याला दिसेल एक प्रकारे गोट फुटल्यासारखी. याची हे असं नाडी तयार करून घे उरलेल्या कापडाची. झाली नाडी तयार. ते झालं आपला टोपडा तयार. हे बघा, हे असं किती सुंदर आहे. आता माझ्याजवळ ते छोटं बाळ नाही, मी तुम्हाला बांधून दाखवलं असतं बाळाला. हे बघा, अशी सुंदर टोपी तयार होईल. साईज तुमच्या मनानुसार घेऊ शकता तुम्ही, लहान मोठा. आवडली तर टोपडंही आवडलं तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट्स करून जरूर कळवा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन पण दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आवडलं का? किती सुंदर दिसतंय हो का असं नवीन फ्रिलचं. ही बाहेर घालून जातानाही छान वाटणार एकदम आणि गरम राहणार. वरचं इरकलचं कापड आहे कॉटनचं आहे, आतलंही कापड कॉटन असल्यामुळे मुलांना असं उबदार टोपडे तयार होईल हो का ह्या प्रकारे. आवडलं तर लाईक आणि शेअर करा. आवडलं का? असं किती सुंदर दिसतंय. चॅनलला मात्र जरूर सबस्क्राईब करा आणि बेल बटन पण दाबा. बाय.